श्री स्वामी समर्थ. स्वामी Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामी स्वागत आहे. स्वामी भक्त हो, स्वामींवरचा विश्वास आणि श्रद्धा जर अतूट असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये कसलीही संकटं येऊ द्या, कसलेही दुःख येऊ द्या, स्वामी नक्की दूर करतील. तर स्वामी काय सांगतात सगळ्यांना संदेश ते आपण पाहूया. तुझ्या नामात खूप शक्ती आहे, माझा सर्व विश्वास मी तुझ्या नामात एकत्र केला आहे. आता सुख आले तर श्री स्वामी समर्थ, दुःख आले तर श्री स्वामी समर्थ, संकट आले तर श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तरीही श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर कर. तू माझा गुरु आहेस, आई आहेस, पिता आहेस, मला मार्गदर्शन दे, प्रेरणा दे स्वामीराया. कितीही संकट येऊ दे तरी तुझ्या नामाने माझं आयुष्य उजळू दे. स्वामी भक्त हो, स्वामी माझ्या नशिबात पुढे काय वाढून ठेवले मला माहीत नाही, पण डोक्यावर तुमचा हात आणि प्रयत्नांना तुमचे साथ कायम असू द्या. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. का भरकटत आहेस? सावर स्वतःला, मी तुझाच आहे. ठणकावून सांग तुझ्या मनाला की मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी तुमच्यामुळे सुखात आहे, कारण तुमचे नाव मुखात आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नशिबात असेल ते तर सगळ्यांनाच मिळते, पण नशिबात नसेल ते फक्त आणि फक्त श्रीदेव श्री स्वामी समर्थांच्या दरबारातच मिळते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. शोधणार असशील तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करणारे तुलाच शोधत तुझ्यापाशी येतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ आणि सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. जेव्हा संकटात पडशील तेव्हा डोळे बंद करून माझे स्मरण कर. तुझे सर्व विघ्न दूर करण्यास मी समर्थ आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एकनिष्ठ राहा, सगळी कामे होतील, कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझं पण चांगलं होईलच, कारण स्वामींना माहिती आहे मी कधी कोणाचं वाईट केलंच नाहीये. ज्यावेळी जाशील तू असा काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नको, त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा हात. श्री स्वामी समर्थ.
हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणांजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी बोलतात, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चितच येईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला काहीच उरत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सर्वात मोठी swamiseva म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. वेळ काळ कोणासाठीही थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधीच होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावता येतं, निभावलं, पण ते करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा, विश्वास अतूट असला पाहिजे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त आपण किती सहजपणे बोलून जातो ना की आम्ही स्वामी भक्त आहोत. चांगलेच होणार हे मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. निश्चिंत राहा, मी पाठीशी आहे. संधी मिळेल तुलाही. उठ आणि उघडून डोळे बघ, लगेच हिरमसू नकोस. पहा जरा जगाकडे, आयुष्य खूप सुंदर आहे प्रत्येकाच्या आयुष्यात, फक्त तू खचू नकोस. काहीतरी असतेच थोडे. प्रेम तुझ्यावर करणारे नाही नाही म्हणून कितीतरी लोक आहेत, उगाच उडत बसू नकोस. तुझ्यासाठी जोडणारे आयुष्य खूप सुंदर आहे, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यासाठी फक्त तू खचू नकोस. अरे अशाच आपल्या पोटी सामर्थ्य आहेत हातात. तूही थोडं हसून बघ, स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. दोन हात करत चल, विजय तुझाच असेल. तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस.
नित्य स्मरावे स्वामींना, दत्तस्वरूप ते निरंकार. रोज विसरावा तो अहंकार, कामक्रोध करतो सर्वनाश, अतिलोभात होतो विनाश. हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवा स्वामी सुख ते परमार्थ. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल दुःखी. समर्थ नामास रोज स्मरावे, माय बापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एक वार, स्वामी नामात सुख ते अपरंपार. स्वामी भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खोल चिखलात रुतत असतो, मदतीला कोणी असतो नसतो. कोण ओढतो ढकलतो समजत नाही, कुठून असा माग आवाज येई, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. भासतो मित्रापरी जीव घेण्या उठतो, छळछळ करुणी कोई अढळ स्थानी नेतो. कोण जीवाचा परका फरक उमजत नाही, कुठून असा मग आवाज येई, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. प्रारब्धाचे कोडे आम्ही ग्रह ताऱ्यांना बांधतो, कष्टाच्या मार्गाशी थोडी प्रतारणा मांडतो. कोण उभा संधी देण्या घेण्या कळतही नाही, कुठून असा मग आवाज येई, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. काय भीती काय का तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला. जर का थोडेही भरकटणार माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरलाय आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आलय फळाला. जसा आईचा आधार तान्या लेकराला, तसं गुरुमाऊलीचा आधार आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहेत डोके ठेवायला. नाम घेतले की संकटे येणारच नाहीत. पैशाचा ढीग पडेल, पैशाचा ढीग पडेल असे नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंताच्या नामस्मरणाने मिळेल. आपली सगळी धडपड समाधान मिळवण्यासाठीच आहे. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ जप जय सतत नाम मुखात घेत राहा. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. भीती कशाची उरात धरतो, ऊन सावली नियम जगायचा, नको अंतर परमात्म्याचा. कोणी नाही त्याविना तुम्हाला, सतत राहा तू नामस्मरणात. मीपणा नाही स्वामीचरणी, तुझे न काही माझे न काही. ज्या गिरधारी कुणा दाखवितो, पार भर जीव हे सारे असती. टीप समजूनी राहे जगती, शीघ्र घाव घे स्वामींपाशी. आरे वंदन करी स्वामींशी, हे मी विनवितो मी सर्वांशी. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. तू कोणाचं वाईट चिंतू नकोस, तुझं कधी वाईट होऊ देणार नाही. तू कोणाला दुखवू नकोस, तुला कोणी दुखवणार नाही. तू कोणाबद्दल वाईट बोलू नकोस, तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. तू कोणाला फसवू नकोस, तुला कोणी फसवणार नाही. तू कोणाला उपाशी ठेवू नकोस, तू कधी उपाशी राहणार नाहीस. सेवा करत राहा, सेवा करायला प्रवृत्त कर, तुला मी कधीही एकटं सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आई जननी जगाची, प्रेमाची करण आजचा योगाची, मनातल्या अंधारातून दूर नेणारे, हृदयातून कधीही न जाणणारे, हृदयातून कधीही न जाणारे स्वामी म्हणजे संगीताचा सूर, चमकणारा स्वामींचा चेहऱ्याचा नूर. स्वामी म्हणजे फुलाची पाकळी, अध्यात्माला जोडून ठेवणारी साखळी. अशक्यही शक्य करतील स्वामी, संकटात पडण्याआधीच धरतील स्वामी. स्वामी म्हणजे टाळीचा गजर, प्रत्येक भक्तावर स्वामींची नजर. स्वामी म्हणजे तुळशी, जगवणारी माती, स्वामीच आहेत जन्मभराचे साथी. स्वामी तुम्ही हृदयात कायम करा सहवास, स्वामीच आमचे प्रेम आणि स्वामीच आमचा श्वास. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्याजवळ आहे तेच प्रेमाने सांभाळा, मग त्या वस्तू असोत किंवा आपली माणसं असोत. मागे मागणे हे एक माझे पायाशी, प्रेम भजनासी मज द्यावे, रंगवावा देह रंगवावा देह, तोडावा संदेश संकल्पनेचा. जेव्हा कुठूनच तुमच्या समस्येचे निराकरण होत नसेल तेव्हा दाद मागण्याचे शेवटचे ठिकाण म्हणजे फक्त एकच अखिल ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरणच आहेत. चुकून जरी तोंडात श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्राचा जप झाला तरीही नकळत दिवसभर आपल्याकडून झालेले पाप क्षणार्धात जळून खाक होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आज swamisandesh बोध देत स्वामी सांगतात आपल्याला, अरे दैवता तू बाहेर ये, मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे, फक्त एकमेव एकमेव अस्तित्व आहे. मी कोणापासून वेगळा नाही, कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तू सुद्धा या माझ्या अस्तित्वाचाच अंश आहेस. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. स्वामींच्या योजना अतिशय अंतर्ज्ञ असतात, म्हणूनच त्यानुसार चालणं एवढं आपण करायचं. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलता धावून येईल. फक्त विश्वास ठेव माझ्यावर. माणसाने विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा फक्त प्रयत्न करण्यात घालवावा, कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने माणूस प्रगती पथावर पोहोचतो. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आर्ततेने साद घाला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळतंय. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. अशक्यही शक्य करतील स्वामी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते, मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते आणि स्वामींचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. उशीर होईल पण सगळं मनासारखं होईल, चांगलं होईल, आपल्याला जे पाहिजे तसंच होईल. दिवस वाईट आहे, आयुष्य नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निशंक सोपवून आपल्याला विश्वासयुक्त कर्म केले असता आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असू द्या, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तर बघा, आपल्याला ह्या संदेशातून खरंच खूप समाधान, आनंद नक्कीच मिळत असेल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करते. आणि असेच जर आपल्या चॅनलचे नवनवीन स्वामी संदेश जर ऐकायला मिळत असतील किंवा तुम्हाला आवडत असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही असे नवीन नवीन स्वामी संदेशाचे व्हिडिओ करा म्हणून. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करायलाही विसरू नका. तुमच्या एका लाईकने मला जास्तीत जास्त प्रेरणादायी वाटतं आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला प्रोत्साहनही मिळत आहे, प्रतिसाद चांगला मिळत आहे. असाच प्रतिसाद आपल्या चॅनलला देत राहा आणि स्वामींचे नवनवीन अनुभव, नवनवीन प्रेरणादायी संदेश ऐकत राहा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.